नॅशनल पेन्शन स्कीम अर्थात एन पी एस योजना रद्द करून शासनानं जुनी पेन्शन योजना लागू करावी या प्रमुख मागणीसाठी चांदवड तालुक्यातील ग्रामसेवकांनी गुरुवारपासून कामबंद आंदोलन करून बेमुदत संपात सहभाग घेतला. शासनानं जुनी पेन्शन योजना लागू करावी मागणीसाठी ग्रामसेवकांनी पंचायत समिती कार्यालयासमोर धरणे आंदोलन पुकारलं आहे. जुनी पेन्शन योजना लागू करावी मागणीसाठी राज्यव्यापी आंदोलनाची हाक ही चौदा डिसेंबरपासून देण्यात आली. महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक संघटनेच्या वतीनं पुकारलेल्या संपात चांदवड तालुक्यातील ग्रामसेवक सहभागी झाले. शासन कर्मचाऱ्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करत असून शासनाच्या वेळकाढूपणा धोरणाच्या निषेधार्थ कंत्राटी ग्रामसेवक वगळता तालुक्यातील ग्रामसेवकांनी बेमुदत संपात सहभाग नोंदवला. जुनी पेन्शन योजना लागू करावी या प्रमुख मागणीसह इतर मागण्यांसाठी पंचायत समिती कार्यालयासमोर महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक संघटना चांदवड तालुका शाखेच्या वतीने आंदोलन करण्यात आले. यावेळी एकच मिशन जुनी पेन्शन इत्यादी घोषणाबाजी करत जुनी पेन्शन लागू करण्याची मागणी करण्यात आली. चांदवड तालुका ग्रामसेवक संघटनेच्या वतीनं सहाय्यक गट विकास अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. या आंदोलनामध्ये चांदवड तालुका ग्रामसेवक संघटनेचे अध्यक्ष विशाल सोनवणे, सचिव Ajay Purkar, Roshan Suryavanshi, Raju Chaure, P R Deshmukh, Ranjit Nikam, Devidas Patil, D M Dukale, Jaydeep Thakare, Vaibhav Nikam, Amrapali Desai यांसह ग्रामसेवक सहभागी झाले.
या ठिकाणी दोन हजार पाचपासनं शासनाने जी जाचक एन पी एस जी योजना होती आणि कर्मचाऱ्यांची जिव्हाळ्याची जी जुनी पेन्शन योजना होती ती बंद केल्याचा निषेध करण्यासाठी आणि N P S national pension scheme म्हणून जी योजना आहे ती बंद करून कर्मचाऱ्यांच्या आर्थिक आणि रि संबंधित कर्मचारी रिटायर झाल्यानंतर त्याच्या भावी आयु आयुष्यासाठी जी जुनी पेन्शन योजना जी चांगली योजना आहे ती योजना शासनाने लागू करावी यासाठी संबंध महाराष्ट्रभर आजच्या दिवशी हे आंदोलन सुरू करण्यात आलं आहे. शासन वारंवार वारंवार ह्या मागणीकडे, कर्मचाऱ्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष करत आलं आहे. मागच्या वर्षी देखील शासनाने आश्वासित केलं होतं. प्रत्येक वेळेस शासन वेळकाढूपणा करत असून सर्व कर्मचाऱ्यांची या ठिकाणी फसवणूक करत आहे. त्याचा निषेध म्हणून आजपासून आम्ही कामबंद आंदोलन कामबंद आंदोलन आणि बेमुदत संपात या ठिकाणी सर्वजण सह सहभागी झालेलो आहोत. या ठिकाणी सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने एकच सांगू इच्छितो की सर्वसामान्य जनतेला कुठेही त्रास होऊ नये ही आमची कर्मचाऱ्यांची अपेक्षा नाही आहे, परंतु शासन आमच्या न्याय हक्काच्या ज्या योग्य रितसर मागणी आहे याच्याकडे सपशेल दुर्लक्ष करत आहे. याच्यात कर्मचारी संपात सहभागी होताना मोठ्या जड अंतःकरणाने या ठिकाणी सहभागी होत आहे. याच्यात अ, सर्वसामान्य माणसं अ, कर्म अ, नागरिकांनी देखील देखील या संपासाठी शासनाच्या विरोधात आमच्याकडे खाजगीत बोलताना या संपाबाबत पाठिंबा दर्शवलेला आहे.
या संदर्भामध्ये तुमचा किती दिवसापर्यंत ते आंदोलन चालणार आहे आणि तुम्ही आता इथं अ, संघटनेत किती लोक सामील आहे?
या ठिकाणी चांदवड तालुका ग्रामसेवक संघटना या ठिकाणी शंभर टक्के या सह संपात सहभागी आहे. यात फक्त कंत्राटी कर्मचारी वगळून सर्व कर्मचारी आमचे अ, संपात सहभागी आहे. काही लिपिकवर्गीय कर संघटना आहे, त्यानंतर काही परिचर संघटना देखील या अ, संपात कामबंद आंदोलनात सहभागी आहे.